नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं चार लाख एकवीस हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचा म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट एकशे पंधरा किलोग्रॅम गांजाची अवैधरित्या विक्रीसाठी साठवणूक करणाऱ्या आरोपीला जेरबंद करत मोठी कामगिरी केली आहे. शाहरुख शहा रफिक शहा, वय वर्ष एकोणतीस, राहणार मेहबूबनगर वडाळागाव याची झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये अठ्ठावीस किलो एकशे पंधरा ग्रॅम गांजा नावाचा अंमली पदार्थ आणि मोबाईल फोन असा एकूण चार लाख एकतीस हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच या आरोपीविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, देविदास ठाकरे, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार मुक्तार शेख, अप्पा पानवळ, राजेश राठोड, विलास चारोस्कर, समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार अनुजा एल्वे यांनी केली आहे. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.